बरोबर लवकर ये. हा, तुला पण आशीर्वाद आहे. हा, तुला पण आशीर्वाद आहे.
काय झालं? का मला आशीर्वाद देत नाही?
मावशी,
सर्व कोणाला आशीर्वाद दिलं, मी काय गुन्हा केला हो?
हा, तुम्ही गुन्हा नाही केला, गुन्हा मी केला.
मग
होय,
का बर नाही?
सगळे आशीर्वाद पोरींना देऊन टाकलं.
मला काही नाही.
माझ्याकडे आता आशीर्वाद संपला.
मग माझ्यासारख्याने कुठं जायचं?
मावशी, काही घाबरू नका. हाय, माझा मित्र सुदामे आहे ना, त्याच्याकडे आहे तुला.
माझा आशीर्वाद त्यांच्याकडे चालेल.
होय, मी त्याला आता पाठवतो. मित्र सुदाम्या, हे मावशीला आशीर्वाद देऊन टाका तुम्ही लवकर.
हिला तर माझ दिन ना.
देवा, हे बात आता तुम्ही सुदाम नाही.
हा हा, सुदाम नाही, आता मी परमेश्वरा भगवंता. हा हा,
मी आता मावशी नाही, मी कोण?
तुम्ही राधा.
हे बात आता तुम्ही श्रीकृष्ण, मी राधा, आम्ही शरण.
हा हो, तुम्ही राधा. अशी शरण नको येऊ.
मग
मी आता श्रीकृष्ण परमात्मा झाला, माझी पण भक्ती करा, माझ्या स्मरण करा आणि एक प्रेमाचा संगीत म्हणा आणि नंतर तुला रजा भेटेल.
होय, असं करायचं चालेल.
हो.
हाय, माझ्यातून घ्याने गाडी रुट झाली.
देव आवाज मारते, थांब थांब,
वय वय वय,
वन्स मोर. अरे गाईन मला चालत नाही, मी देव झाला, आता देवाचा गायन व्हायला पाहिजे.
2 मिनिटं. बरं, हे चाललं नाही तुम्हाला, हे चालत नाही,
नाही, हे मला नाही चालत, देवाचा गायन म्हण, येला नाही म्हणत.
याला तुम्ही मानत नाही ना?
हा,
बरं चालेल. हाय, बोंबलाची जोडी तव्यावर भाजली,
ही अशीच करी, काही पुढं म्हण ना.
बोंबलाची जोडी तव्यावर भाजली,
हा, पुढं म्हण, पुढं म्हण.
अन जवाई बसना जेवाले सासू पादली.
नाही, वेडी आहेस तू. हे मला बोंबलाची जोडी नाही पाहिजे, हे मला नाही चालत.
काय म्हणलो मी?
आणखी दुसरा मला पाहिजे.
काय म्हणलो मी?
निशांत महाले त्यांना 100 रुपये दिलेले. त्यांना काय सांगितलं, मी कपडा काढत तरी लागा तो बी बिचारा. निशांत महाले त्यांना फक्त 100 रुपये दिले. तर त्यांना काय सांगितले, एक शायरी म्हणायचं म्हणे. आता सांगू ना मैं, थांब ना. दारू पीने से पहले बोतल को हिलाना पड़ता है. दारू पीने से पहले बोतल को हिलाना पड़ता है. ओ माले दाजी, ये लड़की पटाने से पहले उसको कुछ खिलाना पड़ता है.
ना वा. मी काय सांगितलं? काय सांगितलं? कसं सांगितलं?
जवाई बसले जेवाले सासू पादली, हाई मला नाही चालत.
तसं नाही बोललो, तसं नाही बोललो.
अशी म्हणणीस हो तू. कशी म्हणणी?
ऐक, मग हाची जोडी तलावार भात झाली आणि जवाई बसला जेवायला तर सासू लाजली.
हा हा हा, अशी नाही म्हणेल सासू पादनी, अशी सांगली.
नाही, सासू लाजली.
सासू लाजली, आई नाही चाल.
हा,
आणखी मला दुसरा.
दुसरा दुसरा, ए मामा दुसरा.
हा,
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते. अरे उघडी बोडकी होऊन मी संडासाला बसते. अन सांगा राया,
काय सांगू,
अन बोला राया,
काय बोलू?
उघडी कशी दिसते.
तुने आईने उघडी दिसते. उघडा माणूस.
चांगला देखायचो, उघडा माणूस चांगला देखायचो. तुझे टोका कुत्रा हगत तुझे.
ए मामा एक नंबर.
अहो सांगा
ए मामा एकच नंबर.
उघडी कशी दिसते?
मी तसं नाही सांगत, मी तसं सांगितलं नाही. ऐक.
अशी सांगलीस तू.
ऐक ना.
आता उघडी नाग मी संडासाला बसते आणि सांगा उघडी कशी दिसते, अशी कटवाईशी देखायची हवीस तुम्ही आहे तुने हाय नाही
ऐक.
कशी सांगलीस तू?
ऐक, मी काय सांगितलं?
हा. हा. ते दादाला बराबर पटना हवा.
उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते.
हा.
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते.
उद्या तुमच्या जवळ याला.
राया मला, अहो सख्या मला संडास बांधून द्या ना.
हा.
हे सांगितलं मी.
अशी नाही सांगणार तू.
हा ना?
उघडी कशी
नाही नाही नाही. हे बघ, संडासला काय महत्व आहे ते ऐकून घे.
हा. काय महत्व? हा.
संडास बाथरूम प्रत्येकाच्या घरून घरी खेळून पाड्यात पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला कुठलंच निधी काही भेटणार नाही. तुम्हाला विहीर भेटणार नाही, तुम्हाला
म्हणजे विहिरी पण नाही भेटणार, मोटर पण भेटणार नाही.
नाही, काही भेटणार नाही. ते मुलाला सुद्धा शाळेत घेणार नाही.
असं तर मला सांगस का ते पण ग्रुप ग्रामपंचायत वाल्याला सांग.
सरपंच दादा आम्ही अंग नाही राहिला पुरा होई घ्या.
आमने डांग मज बाकी होत.
ए ढोलके.
हा हा हा.
तुला काय सांगू? ऐक, मी तुला काय सांगते. हे बघ, तुम्ही कोण आहात?
आम्ही श्रीकृष्ण परमात्मा.
कोण आहे आता?
हा
जवाई बी येले बर का.
आता समजा,
हा.
ए जवाई येले जवाई.
मी तुझा नवरा.
ऐका, तुम्ही माझे नवरे, मी तुमची बायको, बरोबर आहे का नाही?
हो. बायको. बरोबर. हा हा.
थोडा वेळ शिटी बंद कर, थोडा वेळ शिटी बंद करा. तुम्ही माझे नवरे, मी तुमची बायको.
हो. बायको.
नालायका, बाई माणसाचा जीव घेता तुम्ही.
काय होय ना?
हे बघ, सकाळी उठायचं, कबाड कष्ट करायचं, धुना भांडी करायचं, स्वयंपाक बनवायचा. स्वयंपाक बनवून तुमच्या दोन तोंडात दोन घास घालतोय आम्ही, दोन घास भरवतोय, तुमचा पोट भरतोय आणि वरून तुमचं पोट भरल्यावर आमच्या पोटावरती लाथा मारता तुम्ही. ए नवऱ्या,
बाई खिजवाय नी रे.
ये बघ, आज उद्या भाऊबीजीचा सण आहे.
हा सण आहे आज दिवाळीचा. हा हा, दीपावलीचा सण आहे.
दीपावलीचा सण आहे. तर आम्ही बायकांनी दीपावली सरून 15-15 दिवसांनी जाते. ती भावाला ओवाळायला तुम्हाला लाज नाही वाटत? महत्व कोणत्या दिवसाला आहे?
खडा का?
ज्या दिवशी भाऊबीज राहिली त्या दिवशी बहिणी यायलाच पाहिजे. तुम्हाला कळत आहे का? महिना होऊन जातो तेव्हा दिवाळी आम्ही ओवाळायला जातो.
ते बाळ्याला रोड टाकून काची.
लाज नाही वाटत तुम्हाला?
पाहिजे काय आणखी तुला पाहिजे? कशा एवढी खारी झालीस तू?
आणि म्हणजे हे परमेश्वराने,
हा
आम्हाला बायांना जन्म दिला. आम्ही कोणत्या योगात पाप केला होता? आम्हाला काय एवढं पाप भोगायला लावतो? त्याच्यावर मी ज्या वेळेस आमची माय गरोदर राहते मग तो डॉक्टर तपासून पाहतो, यशाचे बुवा मुलगी आहे, त्याचा गर्भपात करता तुम्ही. जर आमचा पूर्ण गर्भपात केला तर बाई माणूस जन्माला आलीच नाही, मग तुम्ही काय कुत्रीच्या पोटी जन्म? सांगा, माझ्या महिलांना आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. न्याय घेतल्याशिवाय गप बसणार नाही मी.
थांब,
माझा जीव किजरलाय तर
माव जोडा ना का मग?
रडू नको.
बाई माणसाला जन्म ज्या दिवसापासून जन्माला येते त्या दिवसापासून मरेपर्यंत तुमचा त्रास. अरे परमेश्वरा, काय केलं?
तुला न्याय पाहिजे ना?
सांगा रया आता, सांगा रया,
पाहिजे काय नेमका तुला पाहिजे काय ती मला सांग.
काय नको मला आणि माझ्या महिलांना. मी जगील तरी महिलासाठी, मरीन तरी महिलासाठी, न्याय मागल्याशिवाय मी गप बसणार नाही.
काय पाहिजे न्याय कसा पाहिजे सांग मला.
सांगा रया.
मी बी माझी छाती तर बुरा आहे दाजी, मी गडी माणूस आहे, माझे बी छातीला बुरा आहे.
हा
इन बुरा कुठं घेतो?
ये रे,
सांग काय पाहिजे?
दीपावलीच्या दिवशी, भाऊबीजच्या दिवशी आम्हाला त्याच दिवशी ओवाळायला, आमच्या भावाला ओवाळायला दवाळायला पाहिजे.
हा हो,
आणि कामाचा ताण असला तर आमच्यावर दादागिरी करायला नको पाहिजे.
तुला अजून एक घेपना चालू आम्ही.
बाई माणसाला कोणी मारायला नको पाहिजे.
नको, आता करणार नाही.
आणि गरोदर बाई असली तर तो श्रीपात करायचा नाही, गर्भपात करायचा नाही, त्याचा पाप दोष घ्यायचा नाही.
हा नाही नाही नाही, अजिबात नाही. आता हा
आणि दुसरी गोष्ट, मी तुमची भक्ती करणार, बाजारला जाणार, आणि मग आमची भक्ती कोण करणार हो?
हो, कोण करील?
कोण करणार? तुम्हाला करावं लागेल.
सांगा रया, सांगा
तरी हे बघ,
हा
रया.
मला नाही, माझ्या समाजाला,
बरं टाप कर
हा हा,
सर्वांना, सर्वांसाठी भक्ती व्हायला पाहिजे.
भक्ती व्हायला पाहिजे.
ती भक्ती कशी?
कशी?
कट घ्या.
देवा, भक्ती कशी?
हा. कशी?
या कलियुगामध्ये मराठी फिराठी कुछ नहीं चलेगा. हिंदी चित्रपट डिस्को डान्सर. हे मला न्याय पाहिजे.
म्हातारीने आता मारा र मला. मराठी फिराठी हिंदी
कुछ नहीं चलेगा. चित्रपट डिस्को डान्सर.
असं चालेल. आता तुला मराठी फराठी कुठली, हिंदी चित्रपट डिस्को
डान्सर.
मामा सांगा.
दाजी, वायनक सहकार करजा हा.
ओ.
नाही, ही म्हातारी मला मारी टाकी. अरे ए, क्या बोलती तू?
गुलुलुलु गुलुलु.
ए,
क्या मैं बोलू?
आती क्या खंडाला? आता उनी लाईनवर उनी हर. अरे, क्या बोलती तू?
गुलुलुलु गुलुलुलु. क्या मैं बोलू?
आती क्या खंडाला?
आता सांग मला गांडा.
तरी टाकाच र मला उलटा ते म्हातारीने.
देवा भगवंता, तुम्हाला मी शरण आले, मला आशीर्वाद.
अशी उभी उभी. तुला आशीर्वाद.
इथं जमलेले, 2 मिनिटं दादा, 2 मिनिटं.
होईल होईल बघ.
इथं होंड्यामोग आणि होंड्यामोग गावाच्या परिसरातील ग्रामस्थ म्हणला शाहीर कलावंतांचा मानाचा मुजरा. या ठिकाणी लहान थोर, माता महिला, वडील परमान, मायबाप सर्वांना.